Audio Jungle.
Mummy, आता बघ कसं.
दादू, थांब जरा, रांगोळी सांडून जाईल. मी लय मारेल.
अरे, लाईट लाव.
गेलाय आणायला.
बाहेरची लाईट.
हे बघ. अरे यार.
रांगोळी काढूयात आता. तिकडे घे.
इकडे दे.
तिकडे घे ना, मग त्याचा हे होईल ना. रांगोळी रेडी होत आलेली आहे आमची. आम्ही बघू शकता किती मोठी रांगोळी काढलेली आहे, एकदम मोठी रांगोळी. जरा उशिरा लागलो रांगोळी काढायला, थोडस उशिरा लागलोय म्हणून आम्हाला थोडा उशीर झाला. त्याचे गाणे बघून घ्या. श्रद्धा, श्रद्धा आम्हाला रांगोळी भरायला मदत करते, म्हणजे कलर भरायला मदत करते. तिची पण काढून झाली रांगोळी. हातात खाली खाली.
माझं कोण झाला तू?
Colour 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 क्या कलर डालेंगे. कशी वाटते आमची रांगोळी कमेंट मध्ये नक्की सांगा. लागलं इवळायला.
दिल के सिवा दिल ने किया भी
अरे, काय?
फायनली रांगोळी काढून झालेली आमची, बघू शकता.
अगं खाली ठेवायचं आणि माचीस आणि पेटवायचं तर अगरबत्ती हे बघ इथं अगरबत्ती आहे,
मला येतो, मला येतो.
अगरबत्तीने पेटन येतो ना.
मला येतो, येतो.
हा, लाव अगरबत्ती. वरती चढा लगेच.
खाली ठेव, खाली ठेव ते. ए
अरे तू लाव पहिले, दुसऱ्यांना चल चल म्हणतोय.
इकडे ठेव. हा, हातात नको पेटू.
अरे पेटल का आजच्या दिवस?
पेटन पेटन.
त्याने अगरबत्ती विझवली.
मी इथे टाकलं. अरे काय
त्याच्याने ना पेटत.
नाही पेटत ना. माचीस देऊ का? माचीस आणि कशी पेटत?
हा.
चटका बसन, पण चटका बसन.
सुरसुऱ्या संपवल्या वाटतं त्याने. दादा, त्याच्या सुरसुऱ्या आहे का बॉक्स मध्ये? आणावं लागतं सुरसुर.
दीदी, असं ठेव ना, असं.
श्रद्धा, त्याचं तोंड तिकडं करून दे खाली.
असं.
हा हा, असं कर.
असं.
आता सगळ्या माचीच्या काड्या उलवण, पण त्याच्याने पेटणार नाही ते.
का?
श्रद्धा दीदी जवळ दे ती लावून बरोबर. हा, तिच्याने पेटव. खाली ठेवला. अरे बाई.
काय बाबा?
अरे हातात घेऊ नको ना, हातात घेऊ नको ना. अरे लाव ना, ती संपायला लागली ना.
पेटव पेटव त्याच्यावर पेटव. तेव्हा ते थोडासा पेटतंय, पेटव त्याला, पेटन ते.
अरे काय कामाचं नाही तो करत. कसं हाताने धरतो बघितलं?
हा हा हा.
खतम झालं.
असं नको टाकू तिला, गटरात टाक.
मग टाकली.
पायाने आतमध्ये ढकल, पायाने ढकल त्याला.
नको, नाही ना गेली त्या हाताला. हाय हात लाव.
बस बस बस, राहू दे, चल पडू दे.
आता ना.
तो अख्ख्या माचीस माचीस बघ कसं तो हे लावतो बघ माचीस.
छोटी आहे बघ, खप आहे.
मग.
फायनली पेटवलंच त्यांनी. चालू झाले, चालू झाले, माचीसनी पेटवलंच. मस्त. गटरात टाक, गटरात टाकून दे. बघा चक्री. फटाकडे पण लावतोय हा. लाइटिंग आले आमची फायनली. आता वेळ भेटला या माणसाला लाइटिंग आणायला. कसे आणले?
हाताने.
अरे हाताने आणले मला माहिती आहे, पण कशी
तू म्हणली कशी आणली, म्हटलं हाताने.
उभी आणली, आडवी आणली, कशी आणली अशी?
उभी उभी उभी.
माझी रांगोळी पुसू नका. दुपारी डिपांग लाइटिंग आणायला वेळ भेटलाच त्यांना फायनली. आता एकटेच लावत बसले. व्यवस्थित लावा. पूर्ण आहे ना गॅलरीला?
हो बाई हो.
बाई बाई.
हो बाईच म्हणणार ना तुला.
पूर्ण आहे ना काका गॅलरीला?
हे बघ किती 10 फूट आहे, 10 फूट.
गॅलरीच्या बाहेरून काढा काका. ती रशी आतमध्ये घ्यायची, ती ब्लॅक रशी आतमध्ये घ्यायची, ब्लॅक रशीच्या तिकडून टाकायचे ते.
हा ठीक आहे ना.
तर तुम्हाला दाखवतो आम्ही पूर्ण लाइटिंग झाल्यानंतर. आता आणली तर आता घेतो लावून आणि बघतो का वायर जळतील नाही तर डायरेक्ट. फटाकड्याचा आवाज आव का खाली कसा खेळतोय हा दिसला? हाताने घेतोय, हाताने हाताने ते दिव्याला लावतोय आणि मग फेकतोय. बघा, हे बघा आता फेकतोय कसा, बघितलं?
हे बघ मोठी आहे रे जाम. काय रे
हा
जाम मोठी झाली.
चांगले आहे ना मोठे तर. हा
ते तिथून पहिलं दिवा काढ, नाही तर जळून जाईल ते.
बघा, हे बघा असं काम आहे बघा. ही अशी टाकायची इथनं.
अरे तुला बोललो काढ ते. थांब जरा. अरे तुटल ना ते.
हे बघा तुम्ही बघू शकता नाश्ता करायला आला इकडं.
ते आजच आहे ना.
आ भाईने काल फटाकडा काय केला माहिती का विकास?
नाही ते
हातामध्ये घेऊन चक्री फोडत होता.
Wow, so nice. तुम किधर रहते तू?
तरी.
घरी?
मुंबई.
अरे
घरी.
वा, घरी राहतो. बोललो बाजूच्या घरी.
कोणाच्या घरी विचार ना, कोणाच्या घरी
कोणाच्या घरी?
माझा.
माझ्या. तो नाव काय दाखवू? घरचं नाव काय?
एस.
एस. ते ठीक आहे. तू मला बोलला पप्पाने एवढे फटाके आणले हो, फटाके कुठे आहे? दाखव मला.
जायचंय आणायला असायला फटाके.
मला फटाके दाखव.
आमचे.
तुम्हाला खोटा काय बोलला मग? हा ए, खोटं काय बोलला? मला खोटा बोलतो हा नेहमी.
हा, काय झालं बोल.
आणि नेहमी मला काय बोलतो, मी फटाके एवढे आणले, एवढे आणले, एवढे आणले. मला नेहमी खोटं बोलतो.
मुले.
बोल ना दादू, बोल, जाणार आहे आणायला.
चालेल.
मग आपण 50-50 करू. तू अर्धा फोडायचे, अर्धा मी फोडायचे, चालेल? मग जास्त
नाही, जास्त जास्त दोघं.
दोघं जास्त जास्त फोडायचंय.
मग मला तेच झालं बाळा, 50-50, अर्धा तू अर्धा मी.
अरे पावसाने चक्र कोणी हातात घेऊन फोडतं काय? पोरग काल फोडत होत.
हे तसं नाही करायचं, बॅड हॅबिट,
असा. हाताही करतो.
चटका लागेल मग.
चक्का नाही लागला मला.
भाऊ ओला बुक करतो जायसाठी. भाऊ ओला बुक करतो.
कोणाला बुक करतोय?
ओला ओला.
कोणाला ओला बुक करताय?
इतना गर्मी है भाई, इतना एसी में.
मी काय बोलते, माझ्या फॉलोअर्स लोकांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
हार्दिक शुभेच्छा. दूर गिरेगा.
दिवाळीच्या शुभेच्छा.
हा,
तर चांगल्या पद्धतीने कुर्त्या बिर्त्या घालू.
जरा व्यवस्थित जरा. हा हा ना.
व्यवस्थित कुर्ता बिडता घालू.
हा कुर्त्या बिर्त्या घालून
हा,
ओके, तुम्हाला आता दिवाळीच्या शुभेच्छा येणार आहेत.
प्रॉपर कपडे घालू.
हा, तर मी काय बोलते, आता मला बाबासाहेबांचा फोटो बघून आठवलं की कमेंट करता एक, म्हणजे कमेंट कोणी अजून केली नाही, पण एक आलेली मी जी वाचली, त्यांना कदाचित माहीत नसेल की आपण दिवाळी का साजरी करतो. ते बोलतो तुम्ही बौद्धिस्ट आहे ना, मग तुम्ही दिवाळी का साजरी करता?
तुम्ही.
हा,
तू बोललीस ना, सांगितलंस ना. पैसे घेतले मला ते
मजदूर बोलले
तर हा
सांग आधी.
मला, मजदूर बोलले तुम्ही.
कोणाला विचारलंस तू?
नाही रे, मजदूर नाही बोलली, मजा के मजदूर नाही बोलले, मजदूर बोलली.
ब्रश केला तू? ए Aamrapali,
आता मजदूर मजदूर तर आहे तू.
ए ब्रश केला याने?
हा हा केला. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही मारलं. जातो.
तर त्याचा आन्सर मी देते तुम्हाला.
ए सम्राट.
तुम्ही म्हणजे केली नाही कमेंट, पण मला माहिती करणार तुम्ही कमेंट, कारण की ज्यांना माहीत नाही आहे त्यांना मी सांगते. बहुतांशी लोक असे काही आहेत की त्यांना माहिती आहे, बाकीच्यांना माहीत नाही आहे. तर मला कमेंट केलेली की तुम्ही बुद्ध असून दिवाळी कशी काय साजरी करता?
बुद्ध नाही, बौद्ध.
हा, तेच, बौद्ध असून दिवाळी कशी साजरी करता. आता समजून घ्या, मला जरा तोंड आले त्याच्यामुळे मला बोलता नाही येत. सो मी ती कमेंट डिलीट मारली. ती याच्यासाठी मारली की कारण कदाचित त्यांना माहिती नसेल. म्हटलं परत ते कमेंटला बघून अजून दुसरी तरी कमेंट येईल, म्हणून मी आता स्पष्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते की आपण दिवाळी याच्यासाठी साजरी करतो. भगवान गौतम बुद्ध जे होते ना, त्यांना जेव्हा ज्ञान प्राप्त झालं होतं ना, तर ज्ञान प्राप्त होऊन जेव्हा ते घराकडे परत येत होते, म्हणजे जिथे त्यांचा जन्म झाला त्या गावाकडे जेव्हा ते परत येत होते घराकडे, तेव्हा त्या गावातले जे लोक होते ना, त्या लोकांनी भगवान गौतम बुद्धांचं स्वागत हे लाखो दिवे लावून केलं होतं. म्हणजे दिवे लावून त्यांचं स्वागत केलेलं. म्हणून आपण दिवाळी हा सण आहे ना दीप उत्सव म्हणून साजरा करतो, म्हणजे त्यांच्या स्वागतासाठी, त्यांना ज्ञान प्राप्त झालं होतं म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की दुसरं म्हणजे दिवाळीचा बोनस जो आपल्याला बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे, त्यांच्यासाठी पण आपण एक दिवा लावू शकतो. त्यामुळे आपण दिवाळी ही साजरी करतो. तर असं आहे काही थोडंफार. तर मग तुम्हाला माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आता सकाळी सकाळी आता होतो फ्रेश, तयारी वगैरे करतो. प्लस आपल्याला उद्याची पण तयारी करायची आहे, ह्याची कसली दिवाळी पहाटची, जायचं आहे शॉपिंगला.
दोन्ही पाच.
तर बघतच राहा तुम्ही ब्लॉग.